सत्तावीस.
नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो सत्तावीस सत्तावीस तारीख आहे आणि आज मित्रांनो मंगळवारचा बाजार आहे. तर पाहू शकता तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे आणि पाऊस पण चालू आहे मित्रांनो, तुम्हाला समोर पाहू शकता. काका किती दाती होय? सहा सहा दातामध्ये मित्रांनो पांढऱ्या कमी जोडी आहे. तर पाहू शकता खांदे शिंग एकसारखा जोड आहे, अंगात पण सारखा आहे, पाहू शकता तुम्ही.
अरे राजा
पंच्याण्णव एकसष्ट ब्याऐंशी.
चौवेचाळीस चौऱ्याहत्तर.
कोणाला मित्रांनो एक जोड पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कामाला पक्का आहे ना? संपूर्ण संपूर्ण कामाला पक्के आहेत मित्रांनो. नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो खूप दिवसापासून पाऊस चालू आहे. तर आज मत पाहू शकता समोर तुम्ही वसमतचा बैल बाजार. तर संपूर्ण बैलाची काय किंमत आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. मी खूप दिवसापासून व्हिडिओ टाकले नाहीत आपल्या चॅनलवर मित्रांनो, तब्येत बिघडली होती. तर पाहू शकता खूप चांगला बैल बाजार भरलेला आहे. टॉप क्वालिटीचे बैल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. नंबर पण विचारतो. समोर पाहू शकता मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, टॉप क्वालिटीचे बैल आहेत. हाईट पाहू शकता, खांदे शिंग पाय एकसारखा जोड आहे, अंगात पण एकसारखा जोड आहे, क्वालिटी एक नंबर आहे. दाती कशी आहेत
ए दाताला किती येत?
दा? दाताला किती? चार चार सहा सहा आहेत का? सहा सहा आहेत मित्रांनो. पलीकडच्या बैलाची किंमत पण सांगली आहे. काय सांगली किंमत याची?
क्या कर ये एक बार
काय म्हणली काय किंमत काय सांगली याची?
किंमत सांगा की
हा
एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होईल.
कामाला पक्के आहेत?
हो.
नंबर नंबर सांगायचा तुमचा.
त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठ्याऐंशी चोवीस एकोणचाळीस.
हा ठीक आहे, नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, कोणाला एकलं बैल गोर पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला. किती दाती आहे दादा हे?
चार दात.
चार दाता. कामाला पक्का आहे?
हो.
काय सांगली किंमत याची?
याची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगायला थोडी कमी रमी होईल ना?
हो, होऊन जाईल.
कामाची संपूर्ण गॅरंटी. तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस न्याण्णव.
तर मित्रांनो एकलो गोरं पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता टॉप क्वालिटीचे गोरे आहेत गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला. ते भाऊ सोड. तर आजपासून मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आपल्या आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. थोडं दवाखान्यातला प्र हे होता मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ टाकले नाही मी आपल्या चॅनलवर. का पाहू शकता जोडे जोडे काही अलग अलग आहे जोडे का? तर पाहू शकता मित्रांनो जोड आहे.
काय सांगितलं दादा या जोडीची किंमत?
जोडीचे दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगायचं मित्रांनो. जोड आहे, एक कोण एक बैल आहे आणि एक आहे. किती दाती आहे? सात दातामध्ये आहे. कामाची गॅरंटी?
सगळी पक्की गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंच्याहत्तर ब्याऐंशी एकोणनव्वद.
हां हां कमी रमी होईल ना?
सगळे हो होईल ना.
तर मित्रांनो गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे बैल भेट भेटून जातील. नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक मित्रांनो, आता तीन वाजलेले आहेत. बाजार मित्रांनो पावसामुळे थोडा मार्केट पण टाईट आहे ना आज?
हो.
मार्केट पण टाईट आहे. काय सांगली किंमत याची?
याचे पासष्ट.
पासष्ट हजार. दाती दाती कशी आहेत?
सहा हजार.
सहा दातामध्ये आहे. कामाला कसं आहे?
कामाला उबाट्या उबाट्या आणलेला आहे हो होईल होईल.
किंमत थोडी कमी रमी होईल ना? फोन नंबर तुमचा सांगा.
सांग रे फोन.
तर मित्रांनो या नंबर तुम्ही कॉल कॉल करू शकता, नंबर दिलेला आहे. ठीक. तर मित्रांनो पाहू शकता समोर गोविंद गव्हाणे यांच्या दावणीचे गोऱ्याचा सौदा झालेला आहे. सव्वा लाख रुपये किंमत झालेली आहे. दोन दोन दातामध्ये गोऱ्या आहेत, पाहू शकता समोर तुम्ही.
सोड दे सोड.
या बाबांनी घेतलेला आहे मित्रांनो. कोणतं गाव आहे तुमचं?
मेनला.
मेंढला. मेंढला या ठिकाणीचे मित्रांनो आहे. केवढा घेतला म्हणला बाबा?
बघा निघाल्या.
सव्वा लाखाला घेतले ना? सव्वा लाखाला घेतलेला मित्रांनो जोड पाहू शकता तुम्ही. मेंढलामध्ये गेलेला आहे जोड गोविंद गव्हाणे यांच्या दावणीचा, पाहू शकता तुम्ही. या क्वालिटीमध्ये गोरी पाहिजे असेल तर इथल्या जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये असतात. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपला नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजपासून तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ बैल बाजाराचे पाहायला भेटणार आहेत. ते पाहू शकता संपूर्ण गोविंद गव्हाणे यांची दावण आहे. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा बैलजोड आहे. काका दाती कसं आहे हो?
ते सहा आहे चार.
पलीकडे सहा आहे आणि चार आहे का? पलीकडे सहा दाती आहे मित्रांनो, याच्या चार दाती आहे. तर काय सांगली काका किंमत याची? एक लाख एकवीस हजार का? तुमचा फोन नंबर सांगता का? सांगा फोन नंबर.
नव्वद अकरा शहाण्णव चौऱ्याऐंशी तीस.
हां, कामाला पक्की आहेत ना? हां, गाव धोतरा म्हणली ना गाव? धोतरा या गाव गावचा बैलजोड आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी, संपूर्ण कामाची गॅरंटी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे मित्रांनो, कोणाला एकला गोर पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जाईल. दाती कशी आहे?
दोन आशेगाव.
दोन दाती आहे. गाव कोणतं आहे तुमचं? असे गाव का? तर काय सांगली किंमत याची?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार का? पस्तीस हजार किंमत सांगायला तर कामाला फक्त गाडी लावलेली आहे मित्रांनो. म्हणजे फक्त गाडीत लावलेली आहे ना? तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न सत्याऐंशी अडतीस.
हां हां, गाव कोणतं आहे?
आशेगाव.
असे गाव शांत आहे ना गुरु?
एकदम
एकदम शांत आहे. नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे मित्रांनो, पाहू शकता समोर आपल्या वसमतच्या बैल बाजारामध्ये खिलार पण गोरे आलेले आहेत. दादा काय सांगली किंमत त्याची?
याची बावन्न हजार.
बावन्न हजार. दाती कशी आहे?
दोन हजार.
दोन दात आहे का? फक्त म्हणजे शंकरपट्टा लावलेला आहे का याला?
शंकरपटाला, बैलगाडीला,
बैलगाडी लावलेली आहे का? शंकरपट्ट्याला मित्रांनो बैलगाडी लावलेला आहे. काय शेतामध्ये कामाला का अवजार लावलेला आहे का?
शेतामध्ये आवताला.
तर काय म्हणली किंमत त्याची?
याची बावन्न हजार सांगायची.
बावन्न हजार सांगायची, कमी रमी होईल ना? हां, तुमचा फोन नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव ब्याऐंशी अठ्ठेचाळीस चौवेचाळीस.
हां मित्रांनो, कोणाला हे किल्लर म्हैसूरमध्ये येते ना हे?
म्हैसूर खिलारी या मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. समोर पाहू शकता मित्रांनो, आपल्या बैल बाजारामध्ये किरा म्हणजे हे ना गिर गिर जातीचं गोर आलेलं आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला. किंमत काय सांगितलं याची?
त्याचे सांगायला प पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार किंमत सांगायची मित्रांनो. दाती कशी आहे? हां, कामाला कसं आहे?
आम्हाला वेलबर उमारे.
संपूर्ण कामाला लावले आहे. तर कोणाला एकलं किर आपले गिर गोर गोर पाहिजे असेल तर न नंबर सांगू एकदा पुन्हा तो.
एकोणनव्वद नव्याण्णव ब्याऐंशी अठ्ठेचाळीस चौवेचाळीस.
हां, त्या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. एक नंबर गिरगोर आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी पाहू शकता थोडा या गावची बैलजोडी आलेली आहे आपल्या वसमत बैल बाजारामध्ये. किती दाती आहे दादा हे?
सहा सहा हजार.
सहा सात दातामध्ये. कामाला कसे आहेत?
वखराला गाडीला.
गाडी वखर लावली आहेत फक्त. काय म्हणली किंमत त्याची?
नव्वद हजार.
नऊ हजार. कमी रमी होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ पस्तीस चौऱ्याहत्तर सदुसष्ट.
हां, किंमत थोडी कमी रमी होईल ना? तर मित्रांनो, कोणाला हे जोड जोड पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याचा जोड आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले बैल बाजार तुम्हाला आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. आणि मित्रांनो, थोडं माझ्या दवाखाना माझ्या मागे दवाखाना लागला होता, माझी तब्येत थोडी डाऊन झाली होती मित्रांनो, माझ्या किडनीवर सूज आली होती, त्यामुळे मी व्हिडिओ बनवू शकलो नाही मित्रांनो. आजपासून तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर पाहू शकता, आज तुम्ही वसमतचा बैल बाजार पाहिलेला आहे.